हळूहळू.
तू नको जाऊ बेटा तिथं काही खाली.
जुली जपते ती, काही घाबरू नका.
थकून गेले.
जुली, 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 थांब बेटा. तर बघा, आमची जुली पाण्यात पडून गेलेली आहे. आणि इकडे आता आलेत दिनेशचे पप्पा.
चाल जुली. चाल चाल बेटा, चाल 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 चाल. कसा गेले?
थांब थांब.
चाल जुले, जुले, चाल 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 चाल. बैस बैस याच्यात बैस.
थांब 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 थांब.
हा हा.
बसली का?
थांब रे.
अरे.
थांब रे.
तू जाय वरती जाय तिकडून.
बसली बसली बसली. हळूहळू काढा.
हळू हळू वडा.
जुली, एकदम हळू वडा, घाबरू नका. हळू हळू हळू.
हळू हळू एकदम.
ते किनारले झाले बरं. एकदम हळू हळू हळू. तर बघा आमची जुली. तिला पाय धरा, पाय धरा, पाय पाय पाय. बस. बापरे, सापडली.
तिला सोडू नका लगेच.
होय, तिकून जाय, तिकून जाय बेटा तू. तर बघा, आज आमची जुली विहिरीत पडली होती इथं आणि दिनेशचे पप्पा गेले ते गावात. मला एकदम तिचा आवाज आला ओरडण्याचा.
बघा, ही जुली अशी पडली होती विहिरीत.
सोडा तिला अगोदर. जुली, चल चल माझ्याकडे, सोडा तिला.
ही आहे माझी लाडकी जुली. बघा, आम्ही तिला कसं वाचवलं.
जुली.
थंडी भरली का बेटा?
थंडी भरली तिला आता. तर खूप थरथर करते ती. सोडा तिला खाली.
तर बघा,
जुली, चल इकडे.
काढून आणलं.
चल इकडे, चल माझ्याकडे.
चाल जुली, चाल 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 जुली, चाल.
तर बघ, निघाली ती आता. आता कधी इकडे येणार नाही ती आता.
आता विहिरीकडे येणार नाही आमच्या कॅरेट.
तर पूर्ण ती अंग अशी झटकते, कारण पूर्ण पाण्यात ओली झाली होती ती.
चाल जुली.
आणि बघ कशी पळते आता. तर हसू पण येतंय आणि थोडंसं वाईट पण वाटत होतं. बरं, तिचा आवाज आला. तिचा आवाज आल्यामुळे पटकन माझ्या लक्षात आलं की जुलीचा आवाज येतोय, ती कुठेतरी अटकलेली आहे. आणि मी दिनेशला म्हटलं तू जा. तर बघा, माझे हातसुद्धा भरलेले आहेत. मी चुलीवर भाकर बनवत होते.
आणि माझा विषय पण झाला की दिनेशला म्हटलं, आपली जुली दिसत नाही, आज कुठे गेली? तर भाकर टाकता टाकता मला तिचा आवाज आला आणि मी एकदम दिनेशला म्हटलं, पटकन जा तू, कारण तिचा मला आवाज येतोय. तो आला इकडे तर ती विहिरीत पडलेली होती. आता तिला काढलं आणि दिनू पण खूप घाबरून गेला होता. त्याचा खूप जीव आहे तिच्यामध्ये, त्याचाच नाही, आमच्या सगळ्यांचाच जीव आहे तिच्यामध्ये. खूप हुशार आहे ती. आता पकडला आता घरचा. आणि बघा, असं आम्ही रॅक वगैरे आणलं होतं, ट्रे, आपलं जे भाजीपाल्याचं ट्रे होतं त्याला बघा दिनूने असं झुलासारखं बांधलेलं होतं आणि ते तसंच आम्ही विहिरीत सोडलं. अशा प्रकारे आम्ही बांधलेलं होतं ट्रेला. आणि दिनूने पटकन फोन पण केला त्याच्या पप्पांना आणि ते पण पटकन आले आणि त्यांच्यासोबत बंडू दादा आले, माझे जेठ आहेत ते, ते दादा ते पण आले आणि त्यांनी दोघं मिळून तिला काढलं. खूप बरं वाटलं. आता समोर कशी रस्त्यावर बघा पूर्ण अंग घसते ती. तर आजचा व्हिडिओ छोटासाच होता, जास्त नाही घेत मी, कारण बघा ती <laughs> पूर्ण. तर आजचा व्हिडिओ छोटासाच होता, काय जास्त मोठा घेत नाही. आणि बघा इकडे समोर मी तुम्हाला दाखवते, चुलीवर भाकर बनवत होती. आणि बघा मी इकडे घरात ठेवलं सगळं साहित्य, भाकर वगैरे सगळं ठेवलं. आणि इकडे बघा माझ्या परातमध्ये सुद्धा भाकर होती केलेली. तशीच मी पटकन पळत पळत आली बाहेर जुलीसाठी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.